आम्ही देतोय त्याचं स्वागत केलं पाहिजे काही लोक म्हणतात महिना ही योजना योजना त्याचे पैसे मिळणार नाही फक्त निवडणुकीसाठी मगाशी पण सांगितलं मी आपल्याला शब्द देतो येत्या सतरा तारखेला पुन्हा एकदा सांगतो तुमच्या खात्यात दोन हप्ते जमा होणार म्हणजे होणार पंधरा दीड हजार आणि दीड हजार तीन हजार रुपये आता महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये आज काही लोक का म्हणतात की या बहिणीना हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार अरे बाबा तुम्ही अडीच वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही तुमच्या हातात होत परंतु देण्याची दानच लागते ते घेणारे होते आम्ही घेणारे नाही आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत कोर्टामध्ये कुणाला तरी पाठवतायत कोर्टाने पण ते फेटाळून लावलं माझ्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने कोर्टाने दिली नाही अपील करून टाकलं देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो तुम्ही भीक देता मला सांगा एक सर्वसामान्य कुटुंब ही माझी बहीण एक आपला चरितार्थ चालवते आपला कुटुंब उदरनिर्वाह करते आज हे दीड हजार रुपये मिळाल्यानंतर ते आपल्या कच्च्या काही खरेदी करेल कपडे घेईल मुलांना शिक्षणासाठी साहित्य घेईल हा पैसा देखील हा पैसा देखील या बाजारात मार्केट मध्ये गुंतवणूक होत राहील आणि महिला भगिनींसारखी अर्थव्यवस्था कोणी सांभाळू शकत नाही कारण महिला ही घराची लाख दोन लाख नाही माझ्या दीड कोटी महिलांनी फॉर्म भरले दीड कोटी महिला आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाडकी योजनेचा लाभ घेतील मी एवढंच सांगतो आपल्याला पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना तीन महिन्याचे पैसे मिळतील साडे चार हजार रुपये दीड हजार दीड हजार आणि दीड हजार तेव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होती ते जे असं म्हणतात पैसे मिळणार नाही पैसे मिळणार नाही पैसे मिळणार नाही त्यांना चांगले तोबाडावर पैसे खात्यात गेल्यावर कळेल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो कि या माझ्या लाडक्या बहिणी बऱ्याच उशीरापासून इथं बसल्या मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो खरं म्हणजे योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी सरकारी अधिकारी कलेक्टर विभागीय आयुक्त प्राण तहसीलदार बी सगळ्यांनी मेहनत घेतात